नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समितीचा रिअल कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो. तर मित्रांनो, बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे 26,178 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात असून उन्हाळ कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आज कमीत कमी दर 100 रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजे सरासरी भाव सोलापूरमध्ये 750 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये आज 1300 रुपये प्रति क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.